फ्रेंच विचारांना न्याय दिला शाहूने आणि शाहूच्या समतेवर भीमाने संविधान थाटले. आलेल्या सर्व डॉक्टर मित्र परिवाराचे आदर, अभिनंदन, आभार. मी प्रतीक देहाडे पुढील कार्यक्रमास सुरुवात करत आहे. आलेल्या प्रेक्षक वर्गाची उपस्थिती उल्लेखनीय आहे, याचे सर्वांचं हे श्रेय आपल्या सर्वांचंच आहे. तो क्यों ना जोरदार इस बात के लिए तालियां हो जाए.
नमस्कार, भारत सुपरफास्ट लाईव्ह पुष्पहार व वंदन करून महामानवांसह विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन कर करून दीप प्रज्वलित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पंचशीलच्या सदस्य सदस्या डॉक्टर सुजाता गायकवाड यांनी सामूहिक बुद्ध वंदना घेतली. पंचशील मेडिकल असोसिएशन संस्थापक दिवंगत डॉक्टर सदाफुले यांना त्यांच्या कुटुंबियांच्या समवेत भावपूर्ण श्रद्धांजली सर्व उपस्थित डॉक्टर्स व त्यांच्या कुटुंबियांच्याकडून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी दिवंगत डॉक्टर सदाफुले यांना दोन मिनिटाचं मौन व्रत देऊन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पंचशील मेडिकल असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर शिरीष कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पंचशीलचे सदस्य डॉक्टर्स यांना कोरोना महामारीच्या काळात आपला जीव धोक्यात घालून रुग्णांची अहोरात्र सेवा करणाऱ्या डॉक्टर्सना रो कोरोना योद्धा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये doctor Nagesh Shejav, doctor Archana Mohite, doctor Bhushan Sakhare, doctor Trupti Shejav, doctor Leena Sonekar, doctor Ramesh Devke, doctor Shashikant Dode, doctor Vineet Ranveer, doctor Ravindra Bhagat, doctor Harshal Gavai, doctor Girish Sadaphule, doctor Shweta Sadaphule, doctor Sumedh Kiradkar, doctor Rajesh Ankush, doctor Shailendra Gaikwad, doctor Rahul Sutar वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवात पंचशील मेडिकल असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये डॉक्टर मसदे, डॉक्टर ब्राह्मणे, डॉक्टर गजभिये तसेच नुकतेच मध्यवर्ती रुग्णालयातून सेवानिवृत्त झालेले दिलीप आहिरे यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पंचशील मेडिकल असोसिएशनच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि पंचशील मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड यांनी अध्यक्षीय भाषणात पंचशील मेडिकल असोसिएशनच्या वतीने झालेल्या वाटचाल आणि भविष्यात होणाऱ्या वाटचालीबाबत मार्गदर्शन करून भविष्यात पंचशील काय करणार आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. पंचशील मेडिकल असोसिएशनच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवात पंचशीलचे सदस्य अनिल मोरे यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली भीमगीतांचा व लहान मुला मुलांच्या गीत गायन डान्सचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी डॉक्टरांनी कराओकेच्या माध्यमातून आपले गीत सादर केले. डॉक्टर पंचशील मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर गोकुळदास आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर माणिक आहिरे, सौ अंजली साळवे, अश्लेषा गायकवाड यांच्या हस्ते स्पर्धकांना विशेष प्रोत्साहन, मुलामुलींना तसेच best couple, best woman, best मॅनचे विशेष बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य पंचशील मेडिकल असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य doctor Balaji Satpute, doctor Shirish Kadam, doctor Nagesh Nagesh Shejav, Rahul Shirsat, doctor Sunil Salunke, doctor Pratik Dehade, शै शैलेंद्र जयस्वाल इतर अनेक डॉक्टर्सनी व सदस्यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य व विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर प्रदीप पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर प्रतीक देहाडे यांनी केले. याबाबत अधिक वृत्त पाहूया.
तर या मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी प्रत्येकाला एक एक गिफ्ट आम्ही देत आहोत. हे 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 गिफ्ट छोट्यांसाठी आहे, मोठ्यांसाठी नाही. गाणं म्हटलंय ना? किती झालं? सॉरी, तुम्हालाही आहे, नाराज होऊ नका. आता तुम्ही खाली जा सगळे. आपले आयुष्य पणाला लावले अशी ती माता रमाई. आणि शेवटी ज्यांचे वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात असे परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी विनम विनम्र अभिवादन करतो. आतापर्यंत सगळीकडे व्यासपीठ व्यासपीठ म्हणत होते, अं, व्यास पण मागासवर्गीयच होते, तर काही हरकत नाहीये. पण आपण फुले आंबेडकर व्यास फुले आंबेडकर पीठ असं आपण नाव देऊया. तर फुले आंबेडकर पीठावर उपस्थित तरुण तडफदार क्रियाशील असे आपल्या पंचशील मेडिकल असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आयुष्यमान डॉक्टर प्रशांत गायकवाड सर, प्रमुख पाहुणे आयुष्यमान राज असुरणकर साहेब, Doctor Salve sir, doctor Pradeep Pawar sir व इतर सारे मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, सर्वांना सप्रेम मोठा मोठा जय भीम. आज आपण सर्व खूप आनंदाने या सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसावी जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. पुढे कार्यक्रम पुढे नेण्याआधी थोडंसं बोलतोय. मित्र हो, नुकतेच संपूर्ण जगाने जगाला कोविड या महामारीचे चटके भोगावे लागले आहेत. आपल्यातील बरेच जण आपले नातेवाईक आपणास सोडून गेलेले आहेत. असेच आपल्या असोसिएशनचे फाउंडर सदस्य, लहान मुलांचे तज्ज्ञ डॉ तज्ज्ञ डॉक्टर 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 कालकथित निवृत्ती मारुती सदाफुले आपणातून निघून गेले आहेत. तर या सर्वांसाठी आपण दोन मिनिटे स्तब्धतापूर्वक श्रद्धांजली अर्पित करणार आहोत. तत्पूर्वी मी डॉक्टर सदाफुले सरांचे चिरंजीव डॉक्टर गिरीश सदाफुले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांनी त्यांच्या पिताजींना त्यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पित करावी. डॉक्टर गिरीश सदाफुले.
यांना वंदन करतो, आपल्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. शिवाजी महाराज, महात्मा फुले, तुकाराम महाराज, संत कबीर, त्यानंतर अलीकडच्या मॉडर्न काळातले फुलनदेवी, काशीराम साहेब आणि सर्व आंबेडकरी समाजाला मी वंदन करतो आणि सॅल्यूट करतो. आता आज आपण ही जयंती इथे करतोय. आज हा ॲक्च्युली तिसरा दिवस आहे, चौदा, पंधरा, सोळा, सोळा तारीख आहे आज. पण ही जयंती महिनाभर चालणार, संपूर्ण महाराष्ट्रात चालणार, देशभर चालणार, जगभर चालणार. आता तुम्ही जर ट्विटर किंवा फेसबुक किंवा याच्यामध्ये असाल तर तुम्हाला कळेल की ही जयंती न्यूयॉर्कमध्ये पण होते, टोरंटोमध्ये पण होते, आपल्या काश्मीरला होते, कन्याकुमारी, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि सर्व भारतामध्ये होते. सर्व सेक्शनमधले, सर्व वेगवेगळ्या याच्यातले घटकांमधले माणसं खूप अत्यंत हिरिरीने भाग घेत आहेत. तर आता काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं की एक प्रकारचा उन्माद बघितला तुम्ही. आता कोणीतरी प्रश्न विचारले की जयंती आपण कशी साजरी करावी, एक उन्माद बघितला तुम्ही, गुढीपाडव्याचा असेल, आणखीन काही कार्यक्रमांचा असेल. तर आपल्याला हा जो उन्माद आहे, उन्मादाने आपल्याला त्याचं उत्तर द्यायचं नाहीये, आपल्याला वैचारिकपणेच त्याचं उत्तर द्यायचं आहे. आता राज साहेब म्हणतायत की भोंगे लावा.
हे ते राज नाही.
पण आपला राज वेगळा आहे, म्हणजे तो हिंसक राज आणि अहिंसावादी राज. तर आपल्याला ही लढाई लढायची आहे, पण त्यांना आपल्याला उत्तर देऊन, त्यांना प्रत्युत्तर देऊन, त्याच्यामध्ये एनर्जी वाया घालवून आपल्याला आणखीन वेळ न घालवता आपली जी दिशा ओळखायची आहे, म्हणजे राज असरोंडकरांच्या भाषणाचं सार जर काढलं तर हे निघेल की आपण आपली दिशा ओळखायची, आपला पॉझिटिव्ह मार्ग दाखवायचा, समोरच्याची जी लाईन आहे त्याच्यापेक्षा मोठी लाईन आपण करायची आणि त्यांना तुम्ही फॉलो केलं पाहिजे. एक चांगला बौद्ध माणूस, एक चांगला आंबेडकरवादी माणूस कसा एका गर्दीमध्ये ओळखता येईल, त्याच्या वर्तनाने ओळखता येईल, त्याच्या कपड्यांनी, त्याच्या पेहरावानी नाही तर त्याच्या वर्तनाने ओळखता येईल, असं वर्तन आपण केलं पाहिजे आणि हेच आपला आयुष्याचा अंतिम गोल असलं पाहिजे. ते म्हणतात मी अजून बुद्धिस्ट नाही आहे, तर जेव्हा आम्ही हे ठरवलं सगळं, त्यांना भेटलो आम्ही, तर मी एकदम चक्रावून गेलो या माणसाचा. ॲक्च्युअली मी फेसबुकमध्ये बघत होतो आणि जेव्हा प्रत्यक्ष भेटलो तर मी खरंच विशेष वाटलं मला. म्हणजे ते लोकप्रतिनिधी होते, नगरसेवक होते, सगळं आहे, पण मला म्हणजे ओव्हरऑल नगरसेवकांचं आपण सगळं बघितलंच तर अंजली मॅडम आहेत, बाकी काही अपवाद सोडले तर आता असं वाटतं की अशा लोकांनी नगरसेवक वगैरे या भानगडीत पडू नये, <laughs> कारण तो सर तो स्तरवरती येणं अवघड आहे. त्यामुळे सरांनी त्या स्तरावरती खाली येऊन काम करण्याची गरज नाही. अशा लोकांची आपल्याला खूप गरज आहे जे समाजाला एक चांगली दिशा, पॉझिटिव्ह दिशा देतील. आणि पंचशीलबद्दल अहिरे सरांनी काही गोष्टी सांगितल्या. तर मी प्रॅक्टिस अंबरनाथला सुरू केली नाईन्टी सेवनमध्ये आणि आम्ही पंचशील स्थापना केली टू थाउजंडमध्ये, दोन हजार सालमध्ये. म्हणजे प्रॅक्टिस सुरू करून तीन वर्षानंतर Ahire sir, Salve sir, doctor Majde sir, doctor Dhirendra Gaikwad, ही सगळी सिनियर मंडळी, doctor P K Salve sir आणि डॉक्टर सदाफुले सर. सदाफुले सरांचा तर एवढा प्रचंड असा पाठिंबा होता आणि असा प्रचंड असा हात होता डोक्यावरती की ह्या सगळ्यांच्या पाठिंब्याने ही संघटना दोन हजारमध्ये आम्ही उभी केली. आणि कधी असं कोणाला काही कन्व्हिन्स करावं लागलं नाही, ज्यांना ज्यांना सांगितलं ते सगळे आले. कारण एक आंबेडकरवादी जो माणूस आहे, जी तळमळ असते, तो फक्त शोधत असतो की आपल्या मताचे, आपल्या विचारांची माणसं कुठे मिळतील, आपण कसं संघटित होऊ आणि कशा पद्धतीने करू. तर सुरुवातीला अहिरे सरांनी अत्यंत समर्थपणे संघटनेची धुरा वाहिली, अध्यक्ष म्हणून त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. सरांनी उल्लेख केला की तालिबान तालिबानी अतिरेक्यांनी जेव्हा भगवान बुद्धाच्या मूर्त्या तोडल्या होत्या तोफा लावून, त्यावेळेला आम्ही एक मूकमोर्चा काढला होता उल्हासनगरमध्ये, तो अत्यंत गाजला होता. आणि त्यानंतर वेळोवेळी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करतोय आणि ह्यापुढे पण सर्वांची अपेक्षा आहे की पंचशीलनी काहीतरी भरीव कन्स्ट्रक्टिव्ह एखादं हॉस्पिटल, एखादं कम्युनिटी सेंटर हे करावं. आणि जर एवढा चांगला उत्साह असेल, एवढी चांगला तुमचा सपोर्ट असेल, आजच्या जयंतीमध्ये जे चित्र दिसतंय, तर आपण एक ताबडतोब फॉलोअप मीटिंग घेऊन काय करता येईल आपल्याला हा विचार करून आपण त्या गोष्टीला नक्कीच मागे लागू.
पण गेली काही वर्ष अविरतपणे पंचशील मेडिकल असोसिएशन हा एक वैचारिक लढा देते. अशा प्रकारची एक संघटना, मजबूत संघटना तयार होते, जे आंबेडकरवादी आहेत, फुलेवादी आहेत आणि एक संघर्ष करत आहे. आता तुम्ही जर बघाल तर आर एस एसमध्ये सगळ्यात जास्त त्यांचा वैचारिक संघर्ष कोण करत असेल तर जे शिक्षित त्यांचे आहेत, जे उदाहरणार्थ डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, काही बाकी जे अत्यंत शिक्षित सायंटिस्ट असतील कोणी, ते त्यांचं काम करत असतात. पण आपण एक वैचारिक लढा आपला आपला ताठ बाणा ठेवून, कणा ठेवून आपण सतत लढत आलेलो आहोत. आपल्यापैकी प्रत्येक जण या तथाकथित बाकी सगळ्या ग्रुप्समध्ये एक प्रकारचे विलन झालेलो होतो आपण आपल्या वैचारिक ह्याच्यामुळे. तर आपण आपली भूमिका कधी सोडलेली नाहीये. आपण सतत म्हणजे आपलं अगर सगळ्यात मोठं कार्य काय असेल या काही वर्षांमध्ये तर आपण वैचारिकपणे ठामपणे आपण बाबासाहेबांची विचारधारा, महात्मा फुलेंची विचारधारा आपण आत्मसात केलेली, आपण आपल्याला सांगतो सगळ्यांना. आणि आपल्या ह्या आर एस एसनी ग्रस्त अशा कम्युनिटीमध्ये, मेडिकल कम्युनिटीमध्ये आपण आपला विचार कधी सोडलेला नाहीये आणि त्यांना सतत आपण ठामपणे, आम्ही तुमचे ते विचार असतील ते ठीक आहे, पण आमचे असे विचार आहेत आणि हे आपण ठामपणे आपण त्यांना सतत सांगत आलेलो आहे. म्हणजे वैचारिक लढा आपण जिवंत ठेवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांचं खूप मोठं, आता हा एक खूपच मोठं असं कुटुंब आहे आमचं पंचशीलचं. कुठलाही कार्यक्रम करायचा असेल तर मला काही त्याच्यासाठी खूप काही लोकांना सांगावं लागतं, विनवण्या काही नाहीये. साळवे सरांच्या घरी रात्री बारा वाजता जरी आम्ही गेलो तरी सर तयार असतात. आणि इथे मी अध्यक्ष आहे पण नावाला अध्यक्ष आहे, कारण सगळ्यांची कलेक्टिव्ह लिडरशिप आहे. प्रत्येकाचं ऐकलं जातं, प्रत्येकाचं समजून घेतलं, जो कोणी पुढे येतो, कोणी पुढाकार घेतो, त्यांना सर्वांना इथे वाव दिला जातो. आणि आता आज बरेच नवीन माणसं आपल्याबरोबर जोडले गेले आहेत या जयंतीमधून. तर माझी सर्वांना विनंती की तुम्ही असेच सतत राहा आमच्याबरोबर पंचशीलमध्ये आणि आपण हे काम खूप आणखीन पुढे करू. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की आपण एक काहीतरी आपली वास्तू असली पाहिजे, आपलं एक काहीतरी कन्स्ट्रक्शन असलं पाहिजे, कन्स्ट्रक्टिव्ह वर्क पाहिजे, तर आपण त्या दिशेने पण काम करू. आपली जी टीम आहे पंचशीलची ती आपण डिवाइड करून काही लोकांना आपण कल्चरल ॲक्टिव्हिटीसाठी ठेवू आणि काही लोकांना आपण एखादं जे आपलं परमनंट असं काही स्ट्रक्चर व्हायला पाहिजे त्यासाठी एखादी वेगळी कमिटी ठेवून ह्या त्या दिशेने आपण पुढे काम करू, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आपण ह्या कार्यक्रमानंतर लवकरच एखादी मीटिंग लावू किंवा एखादा आपण कार्यक्रम ठेवू, त्यामध्ये या सगळ्या पूर्ण वर्षभराचा आपण आढावा घेऊ, आपण सगळा प्लॅन चॉकआउट करू आणि कशा पद्धतीने करता येईल. म्हणजे हा तुमचा जो उत्साह आहे हा जयंतीच्या पुढे पण सतत राहील आणि सतत तुम्ही सहभागी राहाल, कारण आपण सगळं एकत्र राहू तेव्हा आपण काहीतरी करू शकू. तर कोणीतरी मला सांगितलं की साईबाबा ट्रस्टचं मंदिर आहे किंवा आणखीन कुठल्या ट्रस्टचं मंदिर आहे, त्याच्यामुळे आपल्यामध्ये खूप खूप जास्त फरक आहे. आपल्याकडे फंडिंग आणि ह्या गोष्टी करणं हे आपल्याला आपल्याच जीवावर करावं लागेल. आपल्याला कुठल्या अंधश्रद्धेच्या याच्यावर किंवा कुठल्या बाबाच्या जीवावर, बाईच्या जीवावर नाही करता येणार. आपल्याला आपला विचार ठेवून, आपल्याला एकत्र येऊन त्याग करून, सॅक्रिफाईस ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला असं काहीतरी करता येईल. पण त्यासाठी हा जो तुम्ही उत्साह आज दाखवला आहे जयंती, मी पहिल्यांदा सर्वांना धन्यवाद देतो की अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि संपूर्ण लांबून लांबून लोक आलेले आहेत. ठाण्यापासून, कुर्ल्यापासून डॉक्टर सामील झालेले आहेत, न्यू बॉम्बे पनवेलपासून लोक आलेत. तर हा असा उत्साह तुम्ही कायमचा टिका टिकून ठेवा. सतत आमच्या कार्यक्रमाने येत राहा, जॉईन व्हा तुम्ही पंचशीलमध्ये, सजेशन द्या, तुमचे सगळे सजेशन आम्हाला स्वीकारार्ह आहेत. जे कोणी नवीन येतात, जे कोणी काम करू इच्छितात ते पंचशीलमध्ये पुढे येतात. आता ह्या वर्षीच्या जयंतीमध्ये जर किंवा सततच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर डॉक्टर प्रतीक आहेत, डॉक्टर नागेश आहेत, हे सतत कामात हे असतात, डॉक्टर साळुंके आहेत आणि ह्या वर्षी नवीन आम्हाला डॉक्टर शिरीष कदम सरांचा हे उत्साह दिसला. तर शिरीष कदमनी ज्या वेळेला त्यांनी दाखवला उत्साह, त्यांना आम्ही एकदम अत्यंत आनंदाने त्यांना आम्ही पुढाकार दिला आणि त्यांनी अत्यंत समर्थपणे, आता तुम्ही ऐकलं कोविड योद्ध्याचं त्यांनी ते हँडल केलं आणि बऱ्याचशा गोष्टी या back of the stage doctor Shirish कदमांनी खूप समर्थपणे हे केल्या. त्याचबरोबर आमचे जे सिनियर्स आहेत, आयरे सर आहेत, डॉक्टर साळवे, डॉक्टर धीरेंद्र गायकवाड सर आहेत, डॉक्टर प्रदीप पवार सर आहेत, डॉक्टर मजदे सर आहेत. डॉक्टर मजदे सरांची माझी पर्सनल वैयक्तिक ओळख आता कित्येक वर्षांची, म्हणजे मी शाळेत असतानापासूनची सरांची ओळख आहे. सरांनी योग्य खूप मोठा त्याग केलेला आहे ह्या लोकांनी आपल्या सरकारी ह्याच्यामध्ये राहून. सर जे जे हॉस्पिटलला होते, प्रोफेसर होते आणि सरांनी आपल्या मुलांना किती काय मदत केली आहे, पवार सरांनी काय केलेलं आहे, हा सगळा इतिहास आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती आहे. तर मी तुम्हाला सर्वांना पुरा पुन्हा आवाहन करतो की तुम्ही एकदम कमिटमेंटनी स्ट्रॉंगली पंचशील मेडिकल असोसिएशनमध्ये सहभागी व्हा, त्याच्यामध्ये राहा, त्याच्यामध्ये त्याच्यावरती तुमचं स्वतःचं जे काही कंट्रीब्युशन आहे ते तुम्ही करा. आपण अत्यंत भव्य दिव्य मोठं असं काहीतरी काम करू. तुमच्या सगळ्यांची आपल्याला खूप अत्यंत जास्त गरज आहे. कोविडचे दोन दोन वर्ष गेले ते विसरून आपण आज एक सेलिब्रेशनसाठी आपण जमलो. आजच्या प्रोग्रामचा एजेंडा नव्हता की एक राजसाहेबांचं एक आपण एक वक्तव्य ऐकलं, एक भाषण ऐकलं, अत्यंत सुंदर असं त्यांनी सांगितलंय. तो पण मूळ मूळ मुख्य एजेंडा आपला आजचा असा होता की सगळ्यांना परत एकत्र करा, सगळ्यांना परत बोलवा, कोविडमध्ये मध्ये झालेली मरगळ दूर करा आणि आपल्या ज्या बाबासाहेबांचा, ज्यांना आपण पिता समान मानतो, त्यांचा हर्ष उल्हासाने तुम्ही त्यांची जयंती साजरी करा, हाच एक उद्देश होता. पण प्रतिसाद हा आमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला आला. तर मी सर्वांचे धन्यवाद देतो त्याबद्दल आणि सर्वांना आपण बांधून ठेवू. ही जी मंडळी आहेत, आता व्हॉट्सॲप आणि बाकीच्या माध्यमातून आपल्याकडे सगळ्यांचा डाटा आणि ह्या सगळ्या गोष्टी कलेक्ट होतात, तर आपण सगळ्यांना बांधून ठेवू. तुम्ही सगळ्यांनी एक पे बॅक टू सोसायटी ह्या एक कमिटमेंटमधून सतत तुम्ही येत जा, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सह सहभागी व्हा, सल्ला करा, काय करू करूया आपण पुढे, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण जरूर करू. आणि मी ह्यानंतर डॉक्टर प्रतीकना पाचारण करतो की पुढचा कार्यक्रम त्यांनी घ्यावा.
राज आसरवणकर आणि जमलेल्या सर्वांचे आम्ही खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आमची टीमचे आभार मानणं म्हणजे स्वतःची पाठ स्वतःच थोपटल्यासारखं होईल, म्हणून पंचशीलच्या टीमचे काही मी आभार मानत नाही, कारण ते आमचं एक कुटुंबच आहे. आणि दोन वर्षाच्या सुप्त कोविड पिरियडनंतर जो प्रतिसाद मिळाला तो बघून खरं तर एक प्रकारची नवीन ऊर्जा प्राप्त झाली. तेव्हा तुमच्या सर्वांचंच जे हजर आहे त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार.